फडणवीस साहेब इथे मुख्यमंत्री राज्याचे, मुंबईमध्ये त्यांच्याबरोबर आपण अनेक वेळा बघितलं, अनेक उद्योगपती बरोबर ते उठतात बसतात. एखाद्याला कानामध्ये सांगून दिलं असतं की आमच्या नागपूरमध्ये एखादी कंपनी लावा. का नाही आणू शकले एवढे दिग्गज नेते गडकरी, फडणवीस, का नाही आणल्या कंपन्या? अरे माझे वडील तर सारे खासदार होते, त्यांनी एवढा मोठा मिहान केला, मोठ्या मोठ्या कंपन्या आणल्या. आजही जे जॉब्स तिथे मिहानमध्ये आहे ते सर्व कंपनी 2014च्या आधी आले, मुत्तेमवार साहेबांनी आणले, काँग्रेस पार्टीने आणले. तुम्ही काय आणलं? आणि आज या 10 वर्षामध्ये तुमच्या निष्क्रियतेमुळे तुम्ही ज्या कंपन्या ह्या इथे रोजगार निर्मिती जी तुम्ही नाही केली, त्यामुळे त्याचा परिणाम काय झालाय? त्याचा परिणाम हा झाला आहे की आज आपल्या भारतामध्ये तिसऱ्या नंबरवरती नागपूरचा क्राईम मध्ये रेकॉर्ड आहे. तिसऱ्या नंबरवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 1 वर आहे आपण. किती म्हणजे महाराष्ट्राचं गुन्हेगारीचं कॅपिटल काय तर नागपूर शहर.